युवकांच्या जीवाशी खेळणारा मिरजेतील गुटखा माफिया फारुख जमादार यांच्या गुटखा निर्मितीच्या कारखान्यावर केंद्रीय उत्पादन शुल्काने धाड टाकली आहे. तर त्यामध्ये कोट्यावधींचा माल जप्त केला असून आरोपी मात्र फरार झाले आहेत. केंद्रीय उत्पादन शुल्क सूचना विभाग पुणे यांच्या पथकाने छापा मारला आहे. मंगसुळी रोडवरील आरग हद्दीतील कासारखिंड येथील निर्जन वस्तीत हा गुटखा निर्मितीचा कारखाना सुरू होता. पथकाने छापा मारल्यानंतर बेकायदेशीररित्या गुटखा निर्मितीचे काम सुरू असल्याचे निदर्शनास आले. या ठिकाणी काम करणाऱ्या 12 परप्रांतीय कामगारांना व शिवापाल कांबळे या मॅनेजरला पथकाने ताब्यात घेतले. पथकाने छापा मारल्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुखांना छापा मारल्याची माहिती दिली. उपविभागीय अधिकारी धीरज पाटील, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक राजू मोरे यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. एका मिनिटात 300 पुड्या तयार करण्याच्या क्षमतेच्या 5 मशीन्स, 29 किलो कच्चा माल, एक जनरेटर असा कोट्यावधी रुपये किमतीचा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. हा बेकायदेशीर गुटखा कारखाना फिरोज जमादार, फारुख जमादार व मुसा जमादार यांचा असल्याचे वैशाली पतंगे यांनी सांगितले आहे.
गुटखाचं उत्पादन होत असताना केंद्रीय उत्पादन शुल्क आसूचना महानिदेशालय जे आहे त्याच्या पुणे युनिटनी ही कारवाई केली आणि प्रत्यक्षात गुटख्याचं उत्पादन होत असताना जवळजवळ 8 लाख पाउचेस आम्हाला सापडले. त्या ठिकाणी 29 किलोचा कच्चा माल सापडला, 382 किलोचं पॅकिंग मटेरियल सापडलं आणि या सगळ्यावरचा जर अबकारी कर मोजायचा झाला तर तो 67 कोटी एवढा होतो. आणि महाराष्ट्रामध्ये आज गुटख्यावर बंदी असताना सुद्धा गुटख्याचं उत्पादन चालू आहे. त्याच्यामागे जो मास्टर माइंड आहे तो फिरोज मुसा मुकादम आणि मुसा कासम जमादार हे लोक आहेत, हे ज्याच्यामध्ये गुंतलेले आहेत अशी आमच्या गुप्त स्रोतांकडून मिळालेली माहिती आहे. त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई आमच्या खात्याकडून तर होणारच आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्यक्षामध्ये हात घातल्यानंतर पोलीस यंत्रणेने आम्हाला सहकार्य केलेलं आहे ही कारवाई पूर्ण करण्यासाठी.
साधारण किती कोटी रुपये मुद्देमाल वगैरे?
67.1 कोटी ही कराची रक्कम होईल, कारण केंद्रीय अबकारी कर हा गुटख्याच्या निर्मितीवरती लागतो.
हो.
कारण मशिनरीचा मेक कोणता आहे असं त्याच्यामध्ये कुठेही स्पेसिफाय केलेलं नाही. काही गुटख्याच्या पाकिटांवरती MRP दिलेली आहे, काही का पाकिटांवर दिलेली नाही. राज कोल्हापुरी आणि यात्री असे 2 ब्रँड तिथे बनवले जात आहेत आणि जनरेटरचा पॉवर बॅकअप वापरून हे ब्रँड बनवले जात आहेत. तिथे इलेक्ट्रिसिटीची सुविधासुद्धा नसताना ते ब्रँड बनवले जात आहेत. आणि खरं तर ही कारवाई करणं खूप धोक्याचं होतं. तसं म्हणजे आम्ही 5 जणांच्या टीमने मिळून प्रत्यक्षात जरी कारवाई केलेली असली, धाडसामुळे ही कारवाई शक्य झालेली आहे.
कधीपासून सुरू होतो मॅडम हा कारखाना, काय अंदाज माहिती तुम्हाला?
हा कारखाना कधी सुरू होता हे खरं तर पूर्ण चौकशी झाल्याशिवाय सांगता येणार नाही, पण एकूणच तिथे उपलब्ध असलेला जो सगळा मुद्देमाल पाहता ही बऱ्याच काळापासून हे चालू असावी असं दिसतंय. आणि इथे येणारा कच्चा माल हा बाहेरून येत होता. मिनिटाला 300 पाउचेस या रेट.
300.
SBN मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.